नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं बोर्डेज करिअर अकॅडमीच्या YouTube चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, परत एक जाहिरात, छत्रपती संभाजीनगरमधली जी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, या कृषी उत्पन्न बाजार समितीतल्या काही वेगवेगळ्या पदांची सरळ सेवेच्या माध्यमातून पद भरती ही जाहीर झालेली आहे. आज या व्हिडिओमध्ये या जाहिरातीबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. सोबत सोबत याला कोण कोण अप्लाय करू शकतं, कोण याला एलिजिबल आहे, त्याच्यानंतर याच्यात वयाची अट किती आहे, याच्यात क्वालिफिकेशन काय लागणार आहे आणि कोणकोणते पदांसाठी ही भरती आहे, ही सगळी माहिती मित्रांनो मी देणार आहे. बोर्डेज करिअर अकॅडमीच्या YouTube चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर बोर्डेज करिअर अकॅडमीचं YouTube channel subscribe करायला विसरू नका, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि ही P D F Borde's career अकॅडमीच्या Telegram चॅनलला आहे, ज्याची लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्यालाही सबस्क्राईब करा. म्हणजे वेळोवेळी सगळे व्हिडिओ आणि वेगवेगळ्या जाहिरातीच्या पी डी एफ्स तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. मित्रांनो, बघूया की ही जाहिरात जी आहे सरळ सेवा पद भरतीची, ही छत्रपती संभाजीनगर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या साठीची ही जाहिरात, तर वेगवेगळ्या रिक्त पदांसाठीची ही जाहिरात आहे. मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीनं तुम्हाला अर्ज सादर करायचे आहेत. त्याची जी वेबसाईट आहे तुम्ही इथे बघू शकाल, ही त्याची वेबसाईट आहे. या ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करा आणि इथनं तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन मित्रांनो करू शकता. संवर्ग निहाय रिक्त पदांचा तपशील खाली दिलेला आहे, मी तो वाचतोय. कनिष्ठ लिपिक नावाचं एक वेगळं एक पद आहे. या कनिष्ठ लिपिक पदाच्या अनुसूचित जमातीची एक जागा, इतर मागासवर्गीयाची एक जागा, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग एक महिला, अशा एकूण जागा ज्या आहेत या तीन कनिष्ठ लिपिकच्या या तीन जागा मित्रांनो आहेत. शिपाई पदासाठीची अनुसूचित जाती एक जागा, अनुसूचित जमाती एक, भटक्या विमुक्त जमाती जे आहे एक, त्याच्यानंतर इतर मा इतर मागासवर्गीय एक, महिला एक आणि ई डब्ल्यू एस ची एक आणि खुला प्रवर्ग एक, असे एकूण सात जागा मित्रांनो या शिपाई पदासाठीच्या आहेत. भुईकाटा ऑपरेटरचे जी पदं आहेत त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही इथे बघाल की विमुक्त जाती ज्या आहेत त्याच्यासाठीची एक जागा आहे आणि खुला प्रवर्गाची एक जागा आहे, असे दोन जागा या भुईकाटा ऑपरेटरच्या आहेत. वीज तंत्री हे जे पद आहे मित्रांनो, याची एक जागा खुल्या प्रवर्गासाठी आहे, एकूण जागा एक या आणि वाहन चालक वाहन चालकाच्या जागा ज्या आहेत ती खुल्यासाठी एक आहे, एकूण जागा वाहन चालकासाठी एक. त्यानंतर मित्रांनो असे एकूण जे आहेत एकूण ज्या जागा आहेत या कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगरच्या चौदा फोर्टीन इतक्या या जागा मित्रांनो याच्यात आहे. आता शैक्षणिक पात्रता काय आहे ते आपण बघून घेऊयात. कनिष्ठ लिपिक पदासाठीची जी शैक्षणिक पात्रता मित्रांनो ती आहे ती ही आहे की कुठल्याही मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी असणं आवश्यक आहे. सोबत सोबत M S C I T या संगणक जो कम्प्युटरचा कोर्स आहे त्याचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. मराठी टंकलेखन जे आहे, टायपिंग ज्याला आपण म्हणतो, या मराठी टंकलेखनाचे तीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजीचे चाळीस शब्द प्रति मिनिट इतकी स्पीड तुमची असली पाहिजे. सोबत ती परीक्षा तुम्ही पास झालेले असले पाहिजे, त्याचं प्रमाणपत्र हे टंकलेखनाचं तुमच्याकडे आवश्यक आहे. ठीक आहे. वेतन श्रेणी आहे एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे इतकं. त्यानंतर शिपाई या पदासाठी दहावी उत्तीर्ण आवश्यक आहे, पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे इतकी ही वेतन श्रेणी आहे. भुईकाटा ऑपरेटरसाठी I T I fitter हे हे तुमच्याकडे जे आहे कोर्स तुमचा कंप्लीट झालेला असला पाहिजे. वेगवेगळे जे प्रशिक्षण संस्था आहे, औद्योगिक प्रशिक्षण संस्था ज्याला I T I आपण म्हणतो, याचं प्रमाणपत्र तसेच एम एस सी आय टीचं पण प्रमाणपत्र मित्रांनो या भुईकाटा ऑपरेटरसाठी लागणार आहे. पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर इतकी याचा वेतन श्रेणी आहे. वीज तंत्री I T I complete पाहिजे, इलेक्ट्रिशियन या ट्रेडमध्ये, सोबत M S C I T complete करणं आवश्यक आहे. एक्क्याऐंशी हजार शंभर इतका हा त्याचा वेतन श्रेणी असणार आहे. वाहन चालक दहावी उत्तीर्ण पाहिजे, सोबत चार चाकी किंवा जड वाहन चालवण्याचा परवाना म्हणजे तुमच्याकडे लायसन असणं आवश्यक आहे. एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे इतकी वेतन श्रेणी म्हणजे सॅलरी ही असणार आहे. ठीक आहे, पुढे बघूयात मित्रांनो. बघा आता वयाची जी मर्यादा आहे ती वयाची मर्यादा किमान वय जे आहे हे अठरा वर्ष आहे आणि कमाल म्हणजे मॅक्झिमम थर्टी एट इयर्स आहे. ठीक आहे, ओपन कॅटेगरीसाठी मिनिमम एज आहे एटीन इयर्स, अठरा वर्ष, मॅक्झिमम आहे थर्टी एट इयर्स. आणि जे कॅटेगरी आहे एस सी एस टी जी कॅटेगरी आहे त्यासाठी मिनिमम एज आहे एटीन आणि मॅक्झिमम आहे फॉर्टी थ्री इयर्स. ऑनलाईन अर्जाची सुरुवात झाली आहे का? ऑनलाईन अर्ज करायला तर हो, एकोणावीस तारखेपासून म्हणजे एकोणावीस मे पासून दोन हजार पंचवीस एकोणावीस मे दोन हजार पंचवीस पासून याच्या ऑनलाईन रजिस्ट्रेशनला अप्लाय करायला सुरुवात झाली आहे आणि दोन जून ही त्याची अप्लाय करायची लास्ट डेट आहे. सायंकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत म्हणजे बारा वाजेपर्यंत. ठीक आहे. त्यानंतर ऑनलाईन प्रमाण ऑनलाईनच हा फॉर्म मित्रांनो तुम्हाला अप्लाय याला करायचा आहे. प्रवेशपत्र जे आहे ऑनलाईन तुम्हाला प्रिंट काढून घ्यायचे आहे. आता हे जे तुमचं जे कॉल लेटर असेल म्हणजे हॉल तिकीट जे आहे तुमचं, हे ऑनलाईन तुम्हाला या ऑफिशियल वेबसाईटला मी आधी जे सांगितलं त्याच्यावरनं तुम्हाला ती भेटेल. ती कधी भेटेल तर त्याची परीक्षेची जी तारीख असेल त्याच्या एक आठ ते दहा दिवसाआधी ते तुम्हाला म्हणेल मिळेल. ऑनलाईन परीक्षा कधी होणार आहे तर याबद्दलचं कुठलंही डिटेल डेट जी आहे, स्पेसिफिक डेट इथे मेन्शन नाही आहे. तर ही ऑफिशियल वेबसाईटला तुम्हाला ते वेळोवेळी तुम्ही चेक करत राहा, तिथे बघायला मिळेल. सोबत मित्रांनो मेल चेक करा, म्हणजे तुम्हाला याबद्दलचा अपडेट कंटिन्यू राहील. आणि Borde's Career Academy सुद्धा काही माहिती याच्याबद्दलची अधिकृत उपलब्ध झाली तर त्याचा एक व्हिडिओ तुमच्यासाठी मित्रांनो नक्कीच आम्ही घेऊन येऊ. परीक्षेचा निकाल हा सुद्धा कागदपत्राची तपासणी याचं सुद्धा वेळोवेळी मार्गदर्शन तुम्हाला वेबसाईटलाच मिळणार आहे मित्रांनो. पुढे बघूयात महत्त्वाचं काही आहे का. आता परीक्षा जे शुल्क आहे म्हणजे जी फीस आहे ऑनलाईन रजिस्ट्रेशनची, ही मित्रांनो राखीव प्रवर्गाकरता पाचशे रुपये आहे, म्हणजे एस सी एस टी कॅन्डिडेटसाठी पाचशे रुपये आहे. आणि जे you R unreserved category म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी सातशे रुपये इतकी फीस आहे. ऑनलाईनच ही फीस भरायची आहे. आता सर्व पदांसाठी जे आहे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. कनिष्ठ लिपिक व शिपाई या पदासाठी दोनशे गुणांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. कोणासाठी? वाहन चालक आणि कनिष्ठ लिपिक या पदासाठी, आपलं सॉरी शिपाई आणि कनिष्ठ लिपिक या पदासाठी दोनशे मार्कांची ऑनलाईन परीक्षा असेल. सोबत भुईकाटा ऑपरेटर, वीजतंत्री, वाहन चालक या तीन पदासाठी एकशे वीस गुणांची ऑनलाईन परीक्षा आणि ऐंशी गुणांची व्यावसायिक चाचणी घेण्यात येईल. ठीक आहे. एकशे वीस गुणांची ऑनलाईन परीक्षा झाल्यावर जोपर्यंत ऐंशी गुणांची व्यावसायिक चाचणी होत नाही तोपर्यंत सदर पदाचा निकाल जाहीर केला जाणार नाही. हे अगदी क्लिअर मेन्शन इथं मित्रांनो केलेलं आहे. पात्र उमेदवाराने कृषी उत्पन्न बाजार समितीचे ही जी ऑफिशियल वेबसाईट आहे या संकेतस्थळावर दिलेल्या सूचनांचे काटेकोरपर्यंत काटेकोरपणे तुम्हाला पालन करायचं आहे आणि ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. इतर कुठल्याही पद्धतीने जर तुम्ही तिथे अर्ज सादर केला तर तो विचारात घेतला जाणार नाही. ठीक आहे. उमेदवाराने संपूर्ण जाहिरातीचे नीट वाचन करूनच हा फॉर्म भरायचा आहे. त्याच्यानंतर भरलेला अर्ज जो आहे सबमिट केल्यानंतर त्याची प्रिंटआउट काढायची आहे आणि सदर प्रिंटआउट जी आहे ही त्या उमेदवाराने स्वतःकडे निवड प्रक्रियेसाठी व्यवस्थित जपून जतन करून ठेवायची आहे. ठीक आहे. कुठलेही अर्जासोबत शैक्षणिक कागदपत्र कार्यालयात तुम्हाला पाठवायचे नाही आहे. ठीक आहे. जे तुमचं जे नॉन रिफंडेबल ही फीस असेल, जी तुम्ही फीस भराल ती डोमासाईल सर्टिफिकेट व जात प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे जर तुम्ही कॅटेगरीचे आहात आणि डोमासाईल सर्टिफिकेट खूप महत्त्वाचं मित्रांनो याच्यामध्ये आहे. सोबत आता काही महत्त्वाची आहे का तर इन्फॉर्मेशन, ओके ठीक आहे मित्रांनो. तर मला असं वाटतं की संपूर्ण माहिती या परीक्षेच्या संदर्भातली मी तुम्हाला केलेली आहे. बाकी जर तुम्हाला काही डाऊट जर याच्यात जर काही असतील तर नक्की Borde's Career Academyला तुम्ही कधीही मित्रांनो व्हिजिट करू शकता. छत्रपती संभाजीनगरला मुख्य ब्रांच आहे आणि हेल्पलाईन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, कधीही कॉल तुम्ही इथे करू शकता आणि तुमचे जे डाऊट्स आहेत ते क्लिअर करून घेऊ शकता. चला मित्रांनो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.